आजकाल बऱ्याचदा कामानिमित्त होते देशांतर. होत नाही मग कधी कधी आपल्या लोकांमध्ये भाषांतर. होते मग त्याचे रूपांतर काहीसे मतांतर. परत होते मग स्थलांतर. स्थानांतर चालूच राहतात ह्या निरंतर, चालूच राहतात त्या निरंतर. गोष्टी बिघडत जातात मग काहीसे अंतर वाढल्यानंतर. छे, काहीच हाती राहत नाही हो सर्व काही संपल्यानंतर. कारण राहत नाही तो विषय मांडणे आणि निर्णय घेणे समांतर, तो निर्णय घेणे समांतर. नाही नाही चालत हे असे महत्वाचे विषय ठेवून अधांतर, विषय ठेवून अधांतर. नाहीतर मग वेगळेच रूप दिसून येते, नाहीतर मग वेगळेच रूप दिसून येते काहीशा दिवसानंतर, काही काळानंतर. जे मग सुटता सुटत नसतात कुठल्याच चर्चेनंतर, कुठल्याच चर्चेनंतर. उरत नाही काहीच गत्यंतर, उरत नाही काहीच गत्यंतर. वाढते ते फक्त दोघांमधले अंतर, दोघांमधले अंतर. वेळीच थांबवा, वेळीच थांबवा हे सारे नाट्यांतर. नाहीतर विषय होता तसा सोपा हे उमगते घटस्फोटानंतर, हे उमगतय घटस्फोटानंतर. अशा वाईट घटनेनंतर, फाळणीनंतर, काहीशा प्रवासानंतर, कदाचित मृत्यूनंतर. म्हणून सांगतो मित्रांनो, होऊ देऊ नका कधीच कुठला महत्वाच्या गोष्टीचा विषयांतर. समतोल राखून ठेवा निर्णय समांतर, ठेवा निर्णय समांतर. कविता कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि दुसऱ्यांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कवितेमधली कुठली ओळ आवडली हे कमेंटमध्ये सांगा, त्याने कवीला स्फूर्ती मिळेल. धन्यवाद.